पेण बँक संघर्ष समिती आणि पोलीस मित्र संघटना यांच्या वतीने गेली 5 दिवस कर्जत शहरातील लोकमान्य टिळक चौकात आंदोलन सुरू आहे. शासनाने या आंदोलनाची कोणतीच दखल न घेतल्याने आंदोलकांनी शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता कर्जतमधील टिळक चौकात भर बाजारपेठेत रास्ता रोको केला. यावेळी पोलीस मित्र संघटनेचे रमेश कदम यांनी आम्ही कोणत्याही क्षणी विष प्राशन करणार असल्याचे जाहीर केले. नायब तहसीलदार सचिन राऊत यांनी पेण बँक संदर्भात दरमहा जिल्हाधिकारी दालनात बैठक होईल असे पत्र वरिष्ठांना पाठवत असल्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन थांबवण्यात आले. यावेळी पोलीस यंत्रणा सुद्धा सज्ज होती. प्रत्येक निवडणुकीत अनेक पक्षाच्या सरकारने, अनेक पक्षातील नेत्यांनी व अनेक पक्षांच्या लोकप्रतिनिधींनी पण पेण बँक अर्बन ठेवीदारांना ठेवी मिळवून देण्याची आश्वासनं दिली आहेत. मात्र एकाही पक्षाच्या सरकारने व नेत्यांनी व लोकप्रतिनिधींनी आश्वासने पूर्ण केलेली नाहीत. त्यामुळे पेण बँक संघर्ष समिती आणि पोलीस मित्र संघटना यांच्या वतीने 30 सप्टेंबरपासून कर्जत लोकमान्य टिळक चौक येथे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. शासनाने याकडे गांभीर्याने न घेतल्यास हे आंदोलन चिघळण्याची देखील शक्यता आहे. Bureau report, Karjat live.